कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी तुमचं आज नियुक्त तुम्ही झालाय, काय सांगाल?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी गेले 15 वर्ष संचालक म्हणून काम करतो आहे. हे काम करत असताना प्रत्येकाला वाटतं की एकदा आपण सभापती व्हावं, तशी माझीही प्रचंड इच्छा होती आणि ती इच्छा माझी आज पूर्ण झाली.
आगामी काळामध्ये काय काय तुमच्या रचना असतील, काय व्यूहरचना तुम्ही करली?
कृषी उत्पन्न बाजार समितीला चांगले दिवस यावे, त्याच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ व्हावी. रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती ही एक नंबरला कशा तऱ्हेने येईल, तिचं उत्पन्न कशा तऱ्हेने वाढेल याकरता सर्व सहकार पॅनलच्या संचालकांना घेऊन काम करणार.
एकंदरीत निवडणुकीमध्ये पाहिलं तर भाजपकडून तुम्ही एकच सीट होती, त्या संदर्भात काय सांगाल?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रत्नागिरी हे पक्षीय निवडणुका होत नाहीत. सहकार पॅनलचे प्रमुख चोरगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनल स्थापन केलं जातं आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते घेऊन ती निवडणूक सहकार पॅनल म्हणून लढवली जाते. त्यामुळे पक्षाचा एक आहे की दोन आहेत की तीन आहेत याच्यावर सभापती पद अवलंबून राहत नाही. ते सहकार पॅनलच्या प्रत्येक पक्षाला एक एक संधी द्यायची या अनुषंगाने निर्णय घेतला जातो.